Audio Jungle.
Everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुमचा दिवस चांगला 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 जावो. तर काल फायनली आम्ही शॉपिंग वगैरे करून आलो. तुम्हाला सांगितलं की काय झालं होतं. तर आवरून घेऊयात आपण घरातलं काम सगळं. त्यानंतर आपल्याला थोडंसं बाहेर पण जायचं आहे. बाहेरून येऊन मग मी जरा ब्लाऊज शिवणार आहे माझ्या फ्रेंडचं. बघू कसं काय ते. माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा वाढदिवस पण आहे उद्या. तर त्याच्यासाठी तिने साडी घेतली आहे. ती बोलली की ताई मला शिवून द्या. तर बघते आता, ट्राय करते. Vlog आणि व्हिडिओच्या नादामध्ये मला ब्लाऊज शिवायला खरंच वेळ नाही भेटत, कारण की आपल्याला एडिट वगैरे करायलाच एवढा वेळ जातो की विचारायलाच नको. त्यात आपण कोणी काय बोललेलं असतं, काय असतं काय नाही, सगळं सगळं परत एकदा बघून वाचून वगैरे एडिट करावं लागतं. तर काम तर आवरले आपण, थोडंफार आहे ते करू आणि जरा बाहेर जाऊन येऊ. थोडं काम आहे मला, तर ते काम करून येते मी. आणि मग त्यानंतर मी जे आहे तिने आणलेलं ब्लाऊज मॅडम ते शिवते. आणि जायचं आहे बाहेर. तर ऑलरेडी बघा किती उशीर झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा वाजलेले आहेत, एवढा उशीर झाला आम्हाला तिकडे पोचायचं आहे. आणि माझ्या मिस्टरांचा खूप टाइमपास चालला, खूप टाइमपास चालला. बाथरूमला जाऊन आले, परत आले, परत गेले, परत आले, परत गेले, परत आले. सकाळ झाली का नाही सारखं बाथरूम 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 बाथरूम. कुठं जायचं असलं ना तर पहिले बाथरूमला येते माझ्या मिस्टरांना, काय माहिती घाणेरडी सवय. सो तर जाऊन येऊ आपण बाहेरून आणि भेट. बघा आले बाहेर. झालं का?
हा
झालं का बाथरूम झाली? दिवसात ना किती वेळा जाता तुम्ही? 4 ते 5 वेळा जाता तुम्ही बाथरूमला. काय करता काय एवढं बाथरूममध्ये जाऊन?
किती वाजले?
किती वाजले तुम्हीच बघा. जायचंय बाहेर आणि टाइमपास करायला लागले.
हॅलो
आला फोन.
हॅलो.
फोन आलाय का नाही काय माहिती, नक्की आलेला आहे का. बघितलं असा टाइमपास आहे. जायला जायला उशीर व्हायला लागला, नंतर टाइमपास झाला. फोन आलाय का नक्की? आ फोन आलाय का बघू. ओके, कुठला फोन आलाय? स्पॅम म्हणजे कंपनीचा फोन आलाय. आणि मुद्दामून म्हणजे मी विचारते, उशीर झाला त्यानंतर टाइमपास चालला नाही का?
मग भांडण करायचे कामं करता का नाही तुम्ही? कंपनीचा फोन कट करून मी बोलते तुमच्यासोबत, मुद्दा म्हणून फोन हे केला आहे ना.
अरे कंपनी पण महत्वाची आहे.
कंपनी महत्वाची का मी महत्वाची?
कंपनी.
कंपनी महत्वाची आहे का?
हा.
मग कंपनी सोबतच राहा तुम्ही. मी विचारते किती वेळ झाला, किती टाइमपास चालला तुमचा? आता हात धुणं, बाथरूमला चार, अजून एकदा जाऊन यायचं बाथरूमला?
अरे मग हा
बाथरूमला जाऊन यायचं अजून एकदा?
नाही.
मग
अरे माणूस वॉश जाऊन आल्याच्यानंतर हात धुणं गरजेचं राहतं.
मग कंपनीचा फोन कसं काय उचलला तुम्ही?
मग काय झालं उचललं तर?
मी बोलत होती ना तुमच्यासोबत.
अरे पण कंपनी महत्वाची आहे.
कंपनी कशी काय महत्वाची आहे?
हा मग
मग मी महत्वाची नाही का? मग मी जाते घर सोडून.
कधी चालली आहे?
वाटत बघताय ना माझे घर सोडून जायचं.
एक काम कर, याच्यातले पहिले कपडे घेऊन जा.
कशातले? बघितलं, माझी वाट बघायला लागलेत, मी कधी घर सोडते आणि कधी जाते.
हॅलो,
आता फोन आला, आता काय माहित आलंय की नाही बघा.
अमोल बोलतोय, बोला ना.
हे असं असतं आमचं, 2-2 मिनिटाला असं भांडण लटकून जातं. आता वाजलेत किती, किती उशीर झालेला तरी पण टाइमपास चालला.
कुठं? नाही, कंपनीचं नाही.
सकाळी मुलाला पण उशिराच सोडलेलं आहे शाळेमध्ये, 1 वाजता सोडले, 1 वाजता.
काय करायचं होतं?
1 वाजता, <laughs> सॉरी, लवकर स्कूल होतं तर उशिरा सोडलेलं आहे.
मला
आज लवकर स्कूल होती त्याची, तर लवकर गेलेला तो आज स्कूलला.
हां
बघा कसं टाइमपास चाललाय. चला
मग एक काम करा ना, त्याचा नंबर असेल तर त्याला फोन करा आणि बोलून घ्या ना.
तर जाऊया, उतरूया खाली. घेतलेले हेल्मेट बॅग घेऊ आपण,
घ्या नंबर 977.
जाऊयात. आल्यावरती भेटूयात तुम्हाला पुन्हा. तर घरी आलो आम्ही आता फायनली. तुम्ही बघू शकता जेवण करतो. हात धुणं कधी चालू आहे. हात धुता का कधी? आज हात धुवायला लागले. हात धुता कधी? हात कधी धुवत नाही. आज मी ब्लॉगला हा दम लागला, शिड्या चढून आले वरती.
मी आलो जरा 5 मिनिटात जाऊन खाली जाऊन आलो.
आले कुठं? अजिबात नाही.
थांब, आलो, लगेच आलो 2 मिनिटात.
जेवण घ्या गपचूप, चला. नाही, कुठं चालले?
अरे ते कपडे आणले, ते पॅन्टी आणि
कोणते कपडे? कोणते पॅन्टी? कोणते पॅन्टी?
मला आणल्यात नवीन.
आता नाही, पहिले जेवण करून घ्या.
अरे घेऊन वर येतो,
नाही नाही, आधी जेवण करून घ्या. कोणाकडे ठेवलं?
गाडी ते डिक्की.
ओके. असे नाटकं असतात 17. आलाय माणसाने पटकन जेवून फ्री व्हायचं, ते काय नाही ह्यांना पाहिजे. दम लागला वरती चढूसो. एवढं लवकर म्हातारी झाली मी. म्हातारी तर झालीच आहे. शेवटून बाईचं आयुष्य कसं असतं हे बाईलाच माहिती असतं. घरातले कामं करून बाहेरचे करा, बाहेर सॉरी. लय दम लागला, लय दम लागला. आमच्या शिड्या म्हणजे आमचं रूम असं वरती आहे ना एकदम, आणि ते रूम मालकाने पण शिड्या असं सरळ डायरेक्ट अशा सरळ बनवलं, म्हणजे तुम्ही जसं चढायला लागलात ना डायरेक्ट खाली पडून जाणार अशा उलट्या. आले वाटतं, शिडीचा आवाज यायला लागलेले. मग आले आले, बोलले ना आले. काय दम दिरत नाही ना पण आणायचा आणि दाखवायचा.
का? अरे डिक्कीमध्ये होता ठेवलेलं. मला कामावर जाताना का ते काय परत कामावर घेऊन जाऊ का?
आपण मग जेवले असतो, जेवण इथे पडलेलं आहे, मग थोड्या वेळाने आणलं असतं ना.
हे बघ कसं
दाखवा काय आणलंय.
कुठल्या पॅन्टी आणल्यात?
हे बघ.
150 150 स्टेशनवरून.
हा, 150 वाले.
ग्रे कलर, ब्लू कलर, कुठले फॉर्मल आणले?
हा.
तिथूनच आणले का? आणि काय ब्लॅक? मला बी कपडे पाहिजे मग.
तुला काय करायचंय?
ब्लॅक फॉर्मल. अजून काय आणले?
आणि हे जीन्सवर टी शर्ट नव्हते ना वापरायला.
टी शर्ट पण आणले का?
ब्लॅक कलरचा एक आणला, एक ब्ल्यू आणला.
टी शर्ट आणले ते बघा, ब्लू आणले वापरायला.
हे बघ. मला माहिती आहे.
अरे पण तुम्ही हा का घेऊन आले? तुम्हाला कंपनीकडनं भेटला आहे ना फिलिप्स कडून?
अरे
फिलिप्स, फिलिप्स तुम्हाला फिलिप्स कडून भेटलाय ना?
माहिती आहे तुला, मला माहिती आहे तुला आवडले कपडे, ठीक आहे.
मला आवडलं नाही, मला पण पैसे द्या, कपडे घ्यायचे आहेत. नवरात्राचा तर मी पण गरबा खेळायला जाणार आहे. मला कपडे, मला घागरा शिवायचा आहे.
What is this?
What is this म्हणजे?
आता हे मी आणलं म्हणजे
पैसे, पैसा आहे टायसन आहे पैसा.
पैसे बिशे काय नाही माझ्याकडं, बस.
पैसे द्या मला गप्पा, मला काय माहित नाही.
अजिबात नाही पैसे भेटणार.
बघा मला नवरात्राचा घागरा शिवायचा आहे. लास्ट डेला मला गरबा, म्हणजे मी आता गरबाचे पण ब्लॉग टाकेल 2-3 दिवसानंतर पण मी गरबा, आमचा ग्रुप पूर्ण गरबा खेळायला जाईल तर मी ते रोजचे एक ब्लॉग अपडेट करेल. तुम्ही बघा, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला की हा ताई टाका म्हणून, दीदी ताई XYZ. So या पॅन्टी आणलेल्या आहेत आम्ही फॉर्मल, बघू शकता तुम्ही. ह्या पॅन्टीसाठी हे बाहेर गेलेत जेवण सोडून.
अरे आता आणलंय तर ते डिक्कीमध्ये ठेवू का?
अरे मग राहू द्यायचं,
कशाला सामान डिक्कीमध्ये सामान ठेवावं लागतं मला.
काय सामान ठेवावं लागतं तुम्हाला?
माझं कामाचं सामान असतं त्याच्यात, जागा नाही त्याच्यामध्ये.
चला मग जेवण घ्या, चला.
जेवण बिवण नाही, मला भूक नाही. तू जेव,
हा
तू जेव, तुला भूक.
हे असे नाटकं असतात म्हणून मग गेलेलो बाहेर, थोडा उशीर झाला, काय काम होतं, मग बाहेरूनच जेवण घेऊन आलोय.
मग टायमाच्या आत जेवायचं तुला.
सकाळी उठून बाकीचं आवरलंय, आता बाकीचं जे काम आहे ब्लाऊजचं वगैरे ते शिवायला घ्यावं लागेल. सासूबाईंचं पण ब्लाऊज ऑलमोस्ट मी ते कटिंग केलेलं आहे ना, ते व्हायला आलेलं आहे.
चल बैठ नीचे.
तर जेवण पण आता घेणं चालू. मग या जेवायला, भेटूया जेवल्यानंतर. तुम्ही तर जेवला असालच. मिक्स होतं, मिक्स मिक्स.
काय बोल,
कायचं बोल,
काय झालं?
कशाचं बोल?
एवढं एवढं काय तुला रुसायला व्हायचं?
परत द्यायचे तुम्हाला, मजाक नाही करत, परत द्यायचे.
काय
घागऱ्याला खरंच पैसे द्यायचे,
अरे आता काय घागरा बिगरा,
खरंच द्यायचे, मी मजाक नाही करत आहे.
पैसे नाही माझ्याजवळ.
खरंच द्यायचे. मला घागरा शिवायचा आहे. मी तुम्हाला बोली लास्ट डेला मला घागरा घालून जायचंय, शूट करायचंय. मला आधीच शूट करायचं होतं पण मी नाही केलं हो. तुम्हाला पैसे द्यायचे.
अरे बाबा आता कुठं या महिन्यामध्ये, जाऊ दे, आपण काय करू दिवाळीला वगैरे घेऊ.
स्वतःला कपडे घेऊन आले ना?
अरे मला असंच मी चालता चालता बघितलं, ते पसंत पडलं, घेऊन आलो.
मी येते का? पूर्ण येते ना?
हम्म?
स्वतःला कपडे घेऊन आले ना?
अरे मग मला पसंत पडलं, घेऊन आलो, एवढं काय.
मला नाही माहिती, मला घागरा नाही
मग तुला दिवाळीला घे ना, मग दिवाळीला देतो तुला घेऊन.
नको. मला दिवाळीला, मला दिवाळीला काही नको. मला आता घागरा शिवायचा आहे, मी शिवणार आहे.
आत
तुम्हाला फक्त कपडा आणायला पैसे द्यायचे, शिवणार मी स्वतः आहे.
किती रुपये द्यायचे?
तिथं गेल्यावर कळेल की किती रुपये द्यायचे.
<laughs> मी तुझ्या हातात 500 रुपये देतो. <laughs> हा मग
पैसे रुपये द्यायचे. 500 रुपये हाकलून देणार नाहीत का मला तिकडून? पैसे रुपये द्यायचे.
मग बस झाले ना.
500 रुपयामध्ये केक पण येत नाही कोणाच्या बर्थडेचा आता.
कोण म्हटलं तुला?
500 रुपयामध्ये त्या घागऱ्याची ओढणी पण येणार नाही.
कोण म्हटलं तुला 500 रुपयात केक नाही?
चला मार्केटमध्ये.
चल माझ्यासोबत, तुला 160 रुपयाचा केक घेऊन देतो मी.
हा नल्ला क्वालिटीचा.
केक केक होत आहे.
तुम्हाला पैसे द्यायचे का नाही?
बोललो ना देतो तुला. हा मग 500 रुपये घे ना.
द्यायचे का नाही? 500 नाही पाहिजे मला, 2000 रुपये.
2000 पाहिजे तर घे, 550 रुपये दे.
मला द्यायचे का नाही?
<laughs> 550 दे.
द्यायचे का नाही?
अरे तुला कळतं का काय आजची तारीख काय चालू आहे? आता दिवाळी आली आहे.
अरे मला दसऱ्याच्या आधी शिवायचं, आपल्याला दसरा पण करायचा आहे.
दसऱ्याला घागरा घालणार?
नाही, दसऱ्याला व्हाईट साडी घालणार आहे.
मग मग दसऱ्याचा मग व्हाईट साडीचा काय संबंध?
धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे ना त्या दिवशी.
अरे मग त्या दिवशी व्हाईट साडी घालशील.
मग त्या दिवशी व्हाईट घालेल, पण मला घागराच्या त्याच्या आदल्या दिवशी मला घागरा घालून करायचा आहे गरबा.
काय असं कुठं लिहिलेलं नाही का गरबा हा घागऱ्यावरच व्हावा.
पण मला करायचं आहे बाई, मेरी इन्स्टा रे मला आहे की नाही तन्मय?
550 रुपये देतो, कपडा घे, शिवून टाक.
द्यायचे का नाही तुम्हाला? 550 रुपये, 550 रुपये
बोल, मी नाही म्हटलं का? नाही बोललो का?
मला पाहिजे कपड्याला पैसे.
हा काय? हा ठीक आहे चल, 50 अजून वाढून देतो, 600 रुपये घे आणि घेऊन ये.
नको नको,
मग
पैसे द्या मला कपडेला. स्वतःला कसे कपडे घेऊन येतो नवीन नवीन, स्वतःला काय हे वाटत नाही का?
मला बाहेर फिरा,
मग आता हे कपडे आणताना जरा वाटायला पाहिजे होतं ना, बायकोला पण घेऊन यावं की काय.
मला आहे ना, मला बाहेर फिरावं लागतं चार चौघामध्ये, समजतं का तुला?
हे ना बाहेर फिरावं लागतं चार चौघांमध्ये ना आपल्याला, जसं काय हे बघितली सोच ऐसी होती है मर्दों की सोच की.
तुला घरातच राहायचंय.
ये होती है मर्दों की सोच.
अरे तुला कुठं जायचंय का?
म्हणून मी तुम्हाला प्रत्येक ब्लॉग मध्ये सांगत नाही की तुमच्या पायावरती तुम्ही उभे राहा म्हणून. हे असं माणसं बोलून दाखवतात.
अरे तुला कुठं जायचंय? आता क्लास ते घर आणि घरातून क्लास, त्याच्यानंतर आहे कुठं जायचं?
अरे मी रील्स मला बोलवतात इव्हेंटला, इकडे तिकडे मला जायचं असतं.
कुठं? मग तिथं काय घागरा घालून जायचं राहतं?
मग आता समजा नवरात्रीचं इव्हेंट आलं काय तर मग ते घागराच घालून जाणार ना दांड्या खेळायला. मला दांड्या आणि डान्स करायला लय आवडतं. माणसाची इच्छा नाही मारू शकत यार तुम्ही.
मी कुठं म्हणलं तुझी इच्छा मार.
खेळायला जायचं बोलते मी, खेळायला. मग मला घागरा घालायचं.
मग 600 रुपये देतोय तुला.
पैसे द्यायचे आहेत तुम्ही, डोके जायचं नाही, मी पहिले सांगते मला पैसे
एक काम कर, तो घागरा पण राहू दे, सगळंच राहू दे, जे नॉर्मल आहे तेच घाल आणि विषय संपला. पाहिजे तर आपण पुढल्या नवरात्रीला घेऊ.
मग तुम्ही जे आता कपडे आणले ते बी पुढल्या नवरात्रीला घालायचे.
मी थोडी नवरात्रीसाठी कपडे आणले.
मग घालायचेच नाही, मला पुढच्या नवरात्रीला पैसे देणार ना, तर पुढच्या नवरात्रीलाच तुम्ही ते कपडे पण घालायचे, पॅन्टी टी शर्ट काय आणलेले.
मी ना तर गरब्यासाठी आणले ना दिवाळीसाठी, मला फक्त वापरायला पाहिजे म्हणून आणले. पावसाळ्याच्या जीन्स आहे ना सुकत नाही म्हणून या ट्राउझर पॅन्टी आणल्या, कळलं तुला?
पावसाळा गेला आता भाऊ, पावसाळा गेला.
अजून आहे ना, आत्ता चालू आहे,
शहाणपणा नका करू जास्त.
आत्ता चालू आहे.
मग मला पण नाही पावसाळ्यात मी घागरा वापरते, मला घेऊन
अरे घागरा कोणी पावसाळ्यात घालतं का रे?
मी घालते.
हा ना उगाच.
मला मला माहित नाही, मला घागरा घालून दांडिया खेळायला जायचं लास्ट बस.
मग गेल्या टायमाचा आहे ना, गेल्या वर्षाचा.
द्यायचंय का नाही?
600 रुपये देईन, 600 रुपये दे.
द्यायचंय का नाही? तुम्ही असंच करता दरवेळेस, मग मला लय राग येतो.
हा मग
कुठला ड्रेस काय घ्यायचा असेल तर
600 रुपये देतोय ना.
नाही पाहिजे मला 600 रुपये, तुम्ही घ्या ते 600 रुपये, तुम्हाला स्वतःला कपडे आणायचे 600 रुपये. 600 रुपयाची सम्राटची चड्डी बी येत नाही. येते सम्राटची चड्डी 600 रुपये मध्ये. अक्षरशः जरा ती फुल पॅन्ट घ्यायची तर 1000 रुपयाची पॅन्ट येते आणि वरचं 500 की 600 रुपयाचा शर्ट येतो.
मग ते शिवल्याला पूर्ण राहतं. मी तुला फक्त कपडा आणायचं बोललो, शिलाई तू स्वतः करायची.
चला ना माझ्यासोबत, 600 रुपयाला कोणता कपडा आहे आता?
मी नाही येणार, तू जा.
वरचाच कपडा नाही, त्याचा आतमधला घेर पण आणायचा असतो. मग तुम्ही माझ्यासोबत चला, आपण घेऊन येऊ.
मग एक काम कर, तुझ्याकडे जो दुसरावाला आहे ना घागरा, तो जो वापरत नाही त्याचा गेर काढ आणि तो याला लाव.
कोणता घागरा?
आधीचा असेल ना एखादा.
तो जुना झाला घागरा.
अरे मग तो म्हणजे
जा तिकडं, मी नाही द्यायचंय तर द्या, नाही तर मग उगाच
मी तुला नाही बोललो, नाही बोललो का? देतोय ना 600 रुपये घे.
माझ्यासोबत चला मार्केटमध्ये, मी कपडा घेऊन येते. चला.
मला वेळ नाही आहे, मला कामाला जायचंय.
मला काही कामधंदा नाहीत का?
काय तुला
मग कपडा पण घे ना, तिथं शिवायला टाकीन, मग शिवायचे पण पैसे द्या.
पैसे नाही समजलं का?
ठीक आहे, नका देऊ, नका देऊ पैसे. नाही ना तुमच्याकडे, नका देऊ.
नका देऊ, बघन मी तुम्हाला आता नाही नंतर बघन, लक्षात ठेवा.
600 रुपये देतोय ना, अजून काय पाहिजे?
नाही पाहिजे मला आता, नाही पाहिजे मला, नाही पाहिजे.
मग किती पाहिजे?
ना मग चला बोलते मार्केटमध्ये माझ्यासोबत. पैसे तुम्हाला तिथे समजेल किती काय घ्यायचे. त्याला ओढणी घ्यावं लागेल, घागऱ्याला घेरचा हे घ्यावा लागेल कपडा, वरती ब्लाऊजला घ्यावा लागेल.
बघू आपण, जाऊ आपण.
बघा परत नंतर चढ नाही द्यायची मग पहिलं.
अरे हो, एक काम कर, जाऊ आपण. ठीक आहे, 2 तारखेला जाऊ आपण.
अरे संपत ना तोपर्यंत घागरा.
अरे
मग काय 2 तारखेला काय झाडू मारायला जाऊ तिकडं?
मग आता सुट्टी कुठे आहे मला? मग आता 2 तारखेला जाऊ.
नाही, तिथं वेळ नाही लागत. चला तुम्ही माझ्यासोबत, तिथं वेळ नाही लागत, तिथं वेळ नाही लागत, तिथं वेळ नाही लागत, तिथं वेळ नाही लागत.
2 तारखेला भेटताय ना. आज कोण वार आहे? सोमवार ना, 22 तारीख ना.
आज सोमवार नाही, आज मंगळवार आहे.
23 तारीख आहे.
मंगळवार नाही, बुधवार आहे.
23 तारीख, 23 तारीख आहे.
23 तारीख म्हणजे मंगळवार आहे ना आज. तर एक काम कर, आपण काय करू, शनिवारी जाऊ पाहिजे, शनिवारी रविवारी.
आज द्यायचं का नाही तुम्हाला?
मी नाही बोललो.
मग तुम्ही द्या मला पैसे.
मग आता एकटी जाणार आहे का तू?
तुम्ही चला, तुम्ही चला माझ्यासोबत.
आई बघ, शनिवार रविवारी जाऊ.
चला यार, मला लय वैताग येतो असा.
वैताग नाही म्हणत त्याला, आळस म्हणतात. हा, मग तुला काय बोललो, शनिवार रविवारी जाऊ, मला वेळ नाही आहे सध्या, कामाला जायचं. मला तुला काय बोल, तुला काय मी बोललो, बोललो शनिवार रविवारी जाऊ.
सोबत चला. नाही, सोबत चला.
शनिवार रविवार शिवाय कुठं चालायचं नाही.
नाही, चला. तर घागऱ्याला आपल्याला आता पैसे मिळतील
फायनली 600 रुपये देणार आहे.
600 रुपये ना. मी त्यांना घेऊन जाणार मार्केटमध्ये, बघा तुम्ही, आणि मी स्वतः घागरा घेऊन येईल.
अरे मग तू स्वतःच घेऊन येणार तर मी कशाला येऊ, तूच जा. कशी आयडिया?
स्टॉप करतात मग बघू तेवढं आले का. देताय ना मग?
देतो पैसे घागऱ्याला, पण मी स्वतः येतो, पहिलं बघतो, मग मला पसंत पडेल, मग मी तुला घेऊन देईन.
हा चालेल मला, चालेल मला.
हां तू हां, पण ते माझ्या पसंतीचं असेल तरच.
पाय पसंत पडेल तो घेऊन जा, पण मला घालायचा आहे. हा तुमच्या पसंतीचाच घेऊ,
हां, आधीच सांगतोय, नाही तर तू म्हणशील मला हा पाहिजे तो पाहिजे, तर नाही चालणार.
तुमच्या पसंतीचाच घेऊ.
तर फायनली आता आपल्याला घागऱ्याला पैसे मिळतील काय माहिती, गेल्यावर कळेल तिकडे देता का नाही देता. म्हणजे मला असं बोलले ना की चल आपण घ्यायला जाऊ, तेव्हा मी खरं म्हणेल की आता चल असं बोललेत मला. तो बघूत आता भेटतोय की नाही, तो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी सांगेलच मला घागऱ्याला पैसे दिले का नाही दिले त्याच्यावर, नाही तर अजून मोठा तांडव होणार, मला पाहिजेच पाहिजे. तर मग बघा तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये काय होतं ते. तोपर्यंत भेटूयात नेक्स्ट ब्लॉगला आपण.
पण मोबाईल.
तर व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. Bye bye.